तर ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आपण आलेलो आहे विळा घेऊन डायरेक्ट चारा कापायला. पाहू शकता, आपण कापलेले बाकी चारा पाहू शकता. तर आपण कापत आहे चारा. बैल घरी असल्यामुळे त्यांना आपण घरीच गवत कापून घेऊन जात आहे आणि त्यांना घरीच आज चारा खाऊ घालते, कारण की पाणी पाऊस जास्त असल्यामुळे त्यांना आपण घेऊन गेलो नाही. आणि परत आज सकाळचं वातावरण पाहू शकता, आज दुपारचं वातावरण पाहू शकता, एकदम कडक वातावरण झालेलं आहे. म्हणून त्यांना काय आपण आज गुरुवारचा बाजार असल्यामुळे आपण कुठेच गेलो नाही, त्यांना आपण घरीच ठेवलेलं आहे. त्यांना पण आराम, आपल्याला पण आराम, अशा पद्धतीने आपण त्यांना घरीच चारा कापून, घरीच आहे बैल. तर मित्रांनो, तुम्हाला थोडक्यात चारा कापून दाखवतो. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, या अशा पद्धतीने आपण चारा कापत आहे. आणि अशा पद्धतीने चारा आहे आपल्या डोंगराजवळ दाखवू शकतो. पाठीमागं बॅकग्राऊंडला पाहू शकता तुम्ही, किती मोठा असा डोंगर आहे. तर त्याला आपण भरपूर चारा आहे आणि आपण इकडं खालीच आपल्याला एवढे मोठं चारा आहे, एवढं वरती जाण्याची काय गरज नाही आपल्याला, म्हणून आपण हे खालीच चारा कापतो मित्रांनो, कारण की एवढं वरती जाण्यापेक्षा खाली पण असंच चारा आहे. आणि आपण वरती जरी गेलो तरी अशाच पद्धतीने चारा आहे, म्हणून आपण चारा असंच पद्धतीने चारा आहे सगळं. हे जे चारा दिसत आहे असंच पद्धतीने सगळे डोंगराला चारा आहे मित्रांनो. आपला बैल घरी आहे म्हणून आपण त्यांना स्पेशल आज गवत कापून डायरेक्ट घरीच खायला देतो, डायरेक्ट ताजं ताजं गवत कापून घरीच खायला देतो मित्रांनो. तर मित्रांनो, अशाच पद्धतीने आपला बैल घरी असल्यामुळे आपण लई हे करत आहे, नाहीतरी आपण शेतामध्ये पण कापून आणतो चारा त्यांना रोज. तर आज आपण डोंगरावरून कापून घेत आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत मित्रांनो, टाटा, बाय बाय. बोलू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.